नमस्कार, कप्पीज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे विंटर स्पेशल थाळी दाखवणार आहे. Winter स्पेशल महाराष्ट्रीयन थाळी दाखवणार आहे. मटारची उसळ, कांद्याची भजी, शिवाय भाकरी, हे सगळं पूर्ण थाळी दाखवणार आहे. ती थाळी कशी करायची ते बघूया. मी आता इथे मटारची उसळ फोडणी घालायला घेते. दोन ते तीन टेबलस्पून तेल घेतले, त्यामध्ये पाव चमचा हिंग, जिरं, मोहरी घातलेले आहे आणि हळदसुद्धा घातली. त्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय आणि हे वाटण टाकलंय. हे वाटण कच्चं आहे. कांदा, आलं, लसूण, ओलं खोबरं हे सगळं न भाजता कच्चं वाटण घातलेलं आहे आणि ते आता असं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आणि ते परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मटार परतवून घ्यायचे छानपैकी. मी इथे वाटीभर मटार घेतलेले आहेत. आता सध्या बाजारात फ्रेश मटार मिळतात, मग आपण फ्रेश मटारचीच उसळ करूया. आणि इथे मी गरम पाणी घालते त्या मटारमध्ये आणि गरम पाणी घालून आता व्यवस्थित ढवळून घ्यायचे आपल्याला. आणि ते ढवळून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून घेतल्यावर व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे मीठ. आणि मसाल्याच्या डब्यात मी हे पाणी थोडंसं घालून घेते आणि त्यानंतर किचन किंग मसाला घातलाय आणि हे सगळं घालून व्यवस्थित छान असं ढवळून घ्यायचं आपल्याला. आणि मटार शिजेपर्यंत आपल्याला जशी जाड पातळ भाजी हवी असेल त्या प्रमाणात आपण शिजवून घ्यायचे. हे बघा, इथे भाजी तयार झालेली आहे. नुसती आपल्याला उकळत ठेवायची, मटार शिजेपर्यंत उकळत ठेवायचे. आणि आता इथे मी भजी करा करायला घेते. भजीसाठी तीन ते चार कांदे घेतलेत, लांब चिरून घेतलेत. त्यामध्ये चण्याचं पीठ घालते आणि चण्याचं पीठ घालून झाल्यानंतर पाव चमचे धणे पावडर, पाव चमचे जिरे पावडर आणि पाव चमचे हळद घालणार आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. नंतर चवीनुसार मीठ घालायचे. आणि ते झाल्यानंतर भजी म्हटल्यावर ओवा तर आलाच, आपण ओवा असा हातावर चोळून घालून घ्यायचा आहे त्यामध्ये आणि एकत्र करून घ्यायचे. छान एकत्र करून घ्यायचे, सगळं एकत्र झालं पाहिजे त्यामध्ये. आणि आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण पाणी घालून ते कांदा आणि पीठ कालवून घेऊया आपण. आणि ते कालवून घेतल्यानंतर आपल्याला हाताला साधारण जाणवतं किती पीठ हवंय ते. इथे थोडं पीठ कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे मी अर्धी पळी पीठ घालून घेते आणि पुन्हा ते भजीचं पीठ आपण मळून घेणार आहोत. भजीचं पीठ आपण छानपैकी कालवून घेऊया आणि थोडा वेळ मुरायला बाजूला ठेवून द्यायचे. हे बघा, इकडे भजीचं पीठ मळून झालेलं आहे. आता इथे भाकरीसाठी मी पीठ घेते. पीठ घेऊन झाल्यानंतर त्यामध्ये साधारण इथे दोन भाकरीचं पीठ मळ मळते आणि छान असं ना हे भाकरीचं पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. आणि छान मळून घेतल्याशिवाय भाकरी सुंदर येत नाही. आता इथे बघा भाकरी किती छान होणार आहे, मस्त मोठी मोठी भाकरी होणार आहे.
आणि आत्ता सध्या थंडीमध्ये मटार, पालक किंवा मुळा शिवाय चाकवत ह्या पालेभाज्या बऱ्यापैकी छान मिळतात. थंडीमध्येच ह्या भाज्या मिळतात, सीझनल भाज्या असतात. ह्या आपल्याला प्रत्येक वेळी खायलाच पाहिजे. सीझनल ज्या भाज्या असतात त्या आपण आपल्याला इतर वेळेला मिळत नाही, कारण कोबी, फ्लॉवर, बटाटा वगैरे हे प्रकार आपल्याला कायमचे बारा महिने मिळतात. आपल्याला ह्या पालेभाज्या अशा थंडीतच मुबलक मिळतात, त्याच्यामुळे आपण थंडीत खायच्या आहेत. आणि मी माझ्या चॅनलवर याआधी पालक पुलाव शिवाय पालकाची भजी केलेली आहे आणि अजून आता ही रेसिपी झाल्यानंतर आत्ता ह्यामध्ये मटारची उसळ केली आहे. ही रेसिपी झाल्यानंतर चाकवतची सुद्धा आमटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला आता ही आपण भाकरी थापून घे आणि भाजून घेऊया. ही रेसिपी मी माझ्या घरी शूट नाही करते, मी सुनेच्या आईच्या घरी गेली आहे, तिकडे मी शूट करते ही रेसिपी. आणि मी सुरुवातीला शॉर्ट्सच करणार ते, पण त्या म्हणाल्या भजी करायची आहे, वाटाण्याची उसळ आणि भाकरी करायची आहे म्हटल्यावरती मी शॉर्ट्सचा विचार सोडून दिला. मी मोठाच व्हिडिओ शूट करते आता. हा आत्तापर्यंत आपली वाटाण्याची उसळ झालेली आहे, शिवाय भजीचं पीठसुद्धा भिजवून झालेलं आहे आणि भाकरीसुद्धा होत आलेली आहे. आता ह्यानंतर बाकीचे रेसिपीज बघूया आपण. ही बघा इथे आपली भाकरी तयार झालेली आहे, खूप सुंदर झाली आहे भाकरी, तुम्ही बघतच असाल. पहा कशी मस्त टम्म फुगली आहे भाकरी. अशी टम्म फुगलेली भाकरी असेल तर कोणाला आवडणार नाही खायला. सुंदर झालेली आहे. आता ही भाकरी मी टोपलीत काढून घेते. आता ही भाकरी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आमटी करून घ्यायची आहे. अशी भाकरी परतून परतून आपल्याला भाजून घ्यायची आहे छानपैकी. आता ही आपली भाकरी तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मी मुगाच्या आमटीला फोडणी घालायला घेते. त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, लसूण घातलं आहे, सात आठ लसूणच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. आणि ते घालून झाल्यानंतर ते परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून सुद्धा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घ्यायचं आहे. मी इथे एका गॅसवरती मुगाची डाळ शिजवलेली होती, ती ठेवलेली आहे उकळायला. आणि त्यानंतर या कांद्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे, व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे टोमॅटो. मग अशी इथे हिंग घालायचं राहून गेलं, आता त्यामध्ये हिंग घालूया फोडणीमध्ये आपण. थोडंसं हिंग घालून झाल्यावर ती फोडणी छान अशी परतवून घ्यायची.
आणि काय करायचे ते फोडणीमध्ये चवीनुसार मीठ घालायचे, म्हणजे त्या आमटीला जेवढं लागणार आहे तेवढं मीठ घालायचे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आणि ते सगळं घालून व्यवस्थित परतवून घ्यायचं. आपल्याला त्या फोडणीमध्ये मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. आता हे बघा इथे झालेला आहे तडका घा द्यायचा आहे आपल्याला मुगाच्या आमटीला. बघा किती सुंदर तडका झालाय, मस्त झालाय तडका, छान झालाय. मी इथे काय केलं होतं, मुगाची डाळ उकडून घेतली होती, कुकरमधून शिजवून घेतली होती आणि त्यानंतर नुसता असा वरून त्याला तडका घातलेला आहे. खूप छान झालेली आहे आणि त्याला अशी छान दणदणीत उकळ येऊ द्यायची आपल्याला. आणि त्यानंतर त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. ही बघा मुगाची आमटी छान आता उकळेल, बघा किती सुंदर, खूपच छान झाली आमटी ही. हे बघा अशी मस्त उकळ आली बघा. आणि आता आपण इथे भजी तळायला घेऊया. मगाशी आपण भजीचं जे पीठ भिजत ठेवलं होतं त्या पिठापासून आपण भजी काढायला घेऊया. खरंच खूप सुंदर लागतात अशा भाज्या केल्या, कांद्याची अशी सुद्धा आणि एक खेकडा भजी सुद्धा करतात. ती भजी सुद्धा मी एक दिवशी दाखवेन तुम्हाला. आणि ही अशी भजी सुद्धा खूप सुंदर लागते खायला. हे बघा भजी क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घ्यायची. आणि आता ही भजी इथे तयार झालेली आहे, मी ते काढून घेते डिशमध्ये. हे बघा कशी सुंदर झाली आहे, छान कुरकुरीत मस्त भजी झालेली आहे. आणि आता मी बाकीच्या भजी करून घेते. हे बघा इथे पूर्ण भजी करून झालेली आहे. आणि आता ह्या ताटामध्ये मी भजी घालून घेते आणि त्यानंतर मुगाची डाळ आणि ही वाटाण्याची उसळ, jwarichi bhakari आणि भात आहे की नाही winter special Maharashtrian thali खूप सुंदर झाली आहे. तुम्ही करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.